नगर तालुक्यातील भोरवाडी येथे पवनपुत्र हनुमान अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त सातव्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सण समारंभाप्रमाणे हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. परदेशासह जिल्ह्याबाहेर नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले गावकरी या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने एकत्र येतात.
या सप्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्व जातीचे, धर्माचे आणि गावातील सर्व सदस्य सहभागी होत असतात. त्याच पद्धतीने बाहेर गेलेली जी मंडळी आहेत ते सर्वजण येतात. येथील ज्या मुली बाहेर गेलेल्या आहेत आणि त्यांचे सर्व जावई, त्याच्यानंतर मुली, सुना हा सगळं परिवार येत असतो आणि त्याच्यामुळं हा एक आपला कौटुंबिक असा हा क्षण या गावामध्ये वाटतो.
या भोरवाडी गावचा हा जो सप्ताह आहे, हा शतकानुशतके चालू असलेला सप्ताह असून याची आख्यायिका अशी आहे की एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जो मोठा उत्सव होतो, जी मोठी पांडुरंगाची यात्रा भरते, तो पांडुरंग द्वादशीला या भोरवाडी गावामध्ये पुरणपोळी खाण्याचा नैवेद्य ग्रहण करण्यासाठी आलेला होता. अशी आख्यायिका या भोरवाडीच्या सप्त्याची आहे. आणि
सकाळी कावडी गंगापूजन व महाआरती झाल्यानंतर सायंकाळी पुरणपोळी, आमटी, भात, पापड असा महाप्रसाद भाविकांना दिला जातो. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
आषाढीमध्ये सप्ताह चालू होतो, त्याच्यामुळे भोरवाडीतील लोकांना आषाढी वारीला जाता येत नाही. आमचे रोज कीर्तन सेवा होती, कीर्तन रूपी सेवा होती, तीच आमची वारी आणि बजरंग बली हेच आमचे पांडुरंग आहेत. सात दिवस सप्ताह चालतो, सातही दिवस सप्त्यात सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणाची सोय असते. रोज सातशे ते आठशे लोक यामध्ये जेवण करतात. शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. म्हणजे तालुक्यात सुद्धा असा सप्ताह नाही, जिल्ह्यात सुद्धा नाही होणार असा सप्ताह या भोरवाडी गावामध्ये होतो. हा अखंड आहे, पिढ्यान पिढ्या शतकोनी शतको पार हा सप्ताह होत आलेला आहे.
या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त राहुल जाधव युवा मंचच्या वतीने बुधवारी नऊ जुलै रोजी भव्य नगर तालुका केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. नगर तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदा बैलगाडा शर्यतीची सुरुवात भोरवाडीमध्ये झाली. यंदा बैलगाडा शर्यतीचे तिसरे वर्ष आहे. प्रथम क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकतीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एकवीस हजार रुपये यांसह मोटारसायकल, टीव्ही, कूलर आणि रोख रकमेची बक्षिसे विजेत्यांना मिळणार आहेत. जास्तीत जास्त बैलगाडा शर्यत प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन अखिल भारतीय बैलगाडा संघ नगर तालुका अध्यक्ष विजय लोमटे यांनी केले आहे.
नमस्कार, मी यात्रा कमिटी अध्यक्ष, नगर तालुका केसरी बैलगाडा शर्यत.
सलग अ, यंदा हे तिसरं वर्ष आहे. आपण तीन वर्षापासून बैलगाडा शर्यत भरवतो. हनुमान सप्ताह निमित्ताने हनुमान सप्ताहाच्या हा का- काल्याच्या कीर्तनाच्या दुसऱ्या दिवशी आपली बैलगाडा शर्यत आयोजित असते. दरवर्षी प्रमा दरवर्षी मोठ्या प्रमाणात आम्ही गाडा मालकांसाठी बक्षिसाचे आयोजन करत असतो. त्यासाठी सर्व मित्र परिवार, राहुल जाधव युवा मंचचा सर्व मित्र परिवार सहकार्य करत असतो. त्यात आमचे वाडेगावांचे विजय शेळके पाटील असतील, स्वप्नील शेठ गावटे पाटील असतील, जीवन पाखाले, संकेत शेठ हे मंडळी आपल्याला रॅकच्या नियोजनाच्या मदतीसाठी नेहमी हजर असतात. इथं घाटाचं काय नियोजन असेल, रॅकचं नियोजन असेल, त्यासाठी मदत करतात सर्व. या बैलगाडा शर्यतीत आपण जवळपास द- दोनशे गाडा मालकांना सहभागी होण्याची संधी देतो. त्यात जुन्नर तालुका असेल, शिरूर तालुका असेल, खेड असेल, चाकण असेल, मंचर असेल, इकडं खाली राहुरी असेल, बुलढाणा, मुंबईपासून खाली बुलढाणापर्यंत ब एवढ्या मोठ्या अ, परिसरातून गाडा मालक उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. आणि सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, त्या जास्तीत जास्त प्रमाणात स- सहभागी ज्यांनी टोकन काढलेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी होऊन ब- घाटाची शोभा वाढवावी.
अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भरत खैरे, योगेश पानसरे, व्यंकट जासूद, प्रतीक भोर, राहुल जाधव, नितीन भोर, श्रीकांत जासूद, विकास ठाणगे, भास्कर भोर, विजय लोमटे, मंगेश भोर, प्रदीप वाघ, आभा भोर, भरत भोर, ऋषी खैरे, बाबा वाघ, राजू भोर, अमर लोमटे, भाऊ लोमटे, अरुण भोर, विक्रम भोर, बापू वायळ आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, अहिल्यानगर.